आता मी एक टोपीवाल्याची गोष्ट सांगणार आहे, तुम्ही ऐका. एक असतो टोपीवाला, त्याच्याकडे ढेर सारे टोपे असतात. मग ते गटुडं घेऊन जातो बाजाराला. मग ती लय दमलो असतो, ती इकडे तिकडे बघतो आणि त्याला एक आंब्याचं झाड दिसतं. मग ते आंब्याच्या खाली जातो आणि आता ती म्हणतो, मी जरा आराम करतो जेवण करून. मग ती काय करतो, गटुडं सोडतो आणि जेवण करतो. मग ती आराम झोपतो आणि त्या आंब्याच्या झाडावर काय असते, माकडं. मग ते काय करते, झाडावरनं खाली उतरते आणि टोपीवाल्याची टोपी घेतात आणि डोक्यावर घालतात. मग ती काय करते, थोड्या वेळाने टोपीवाला उठतो. मग ती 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 खाल गटुड्याकडे बघतो आणि त्याची टोपीच नसती. मग त्यांना माकडांचा आवाज येतो, ते वर बघतो. मग ते त्याला लय राग आला असतो. मग त्यांना दगड घेऊन माकडांना मारलं. मग माकड पण काय करायला लागले, कैरी झाडावरचे कैरी तोडून टोपीवाल्याला मारायला लागलेत. मग ती खूप उदास होतो. मग त्याला काय होतं, त्याला एक आयडिया सुचते. मग ते काय करतो, डोक्यावरची टोपी काढून जमिनीवर फेकतो. मग माकडं पण काय करते, डोक्यावरची टोपी काढून जमिनीवर फेकतात. मग टोपीवाला खुश होतो. मग ते सगळ्या गोळा करून गटुड्यात टाकतो आणि बाजारला विकायला जातो. मग माझी गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.